आज आपण पाहणार आहोत समासांचे प्रकार. चला तर मग सुरू करूया. समासांचे प्रकार. दोन किंवा अधिक शब्दांचा परस्पर संबंध दर्शविणाऱ्या प्रत्ययांचा किंवा अव्ययांचा लोप होऊन जोडशब्द तयार होतो, त्यास सामासिक शब्द म्हणतात. जोडशब्द बनविण्याची अथवा एकत्रीकरणाची ही जी प्रक्रिया आहे तिला समास म्हणतात. पाणिनी व भाष्यकार पतंजलीने समासाचे चार प्रकार सांगितले आहेत.
अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही.
सिद्धांतकौमुदीत भट्टोजी दीक्षितांनी सुद्धा हेच प्रकार सांगून त्यांच्या उपप्रकारांचा निर्देश केला आहे. उत्तरकालीन परंपरेने समासाचे सहा प्रकार मानले आहेत.
अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व, द्विगु, बहुव्रीही, कर्मधारय. 1. अव्ययीभाव.
यात अव्यय हे प्रधान असून सामान्यतः पूर्वनिपाताने ते समासात पहिल्या स्थानी येते, म्हणून हा समास पूर्वपद प्रधान असतो. संपूर्ण सामासिक शब्द हा व्याकरणदृष्ट्या अव्यय म्हणूनच राहत असल्याने त्याला अव्ययीभाव अशी संज्ञा आहे. हा समास एकवचनी व नपुंसकलिंगी असतो. उदाहरण: क्रमम अनुसृत्य यथाक्रमम, प्रतिदिनम, घरोघर दररोज यथाक्रम.
दिने दिने
2. तत्पुरुष. हा समास उत्तरपद प्रधान असतो. या समासात दुसरे पद महत्वाचे असते. या समासाचे कर्मधारय, उपपद तत्पुरुष एवढेच उपप्रकार पाणिनीने सांगितले आहेत.
द्विगु,
परंतु विग्रहाच्या प्रकारानुसार अलीकडच्या काळात
विभक्ती तत्पुरुष,
प्रादी तत्पुरुष, नन तत्पुरुष हे सुद्धा उपप्रकार मानण्यात येतात. समासातील शेवटच्या शब्दानुसार संपूर्ण सामासिक शब्दाचे व्याकरणदृष्ट्या स्थान म्हणजे नाम किंवा विशेषण व लिंग ठरते. कर्मधारय. सामान्याधिकरण्यात म्हणजे दोन समान विभक्तींत हा समास सोडवला जातो. त्यामुळे त्यांच्यातील विशेषण विशेष्य, विशेषनाम,
उपमान उपमेय
असे संबंध हा समास दाखवतो. समासात विशेषणाला व विशेषनामाला पूर्वनिपात होतो. उदाहरणार्थ, नीलकमलम नीलकमलम, महत्नगरम महानगरम, पुणे नामनगरम पुणेनगरम. तर उपमेय उपमान संबंधात दोन्हीपैकी कोणालाही पूर्वनिपात होऊ शकतो. उदाहरणार्थ, व्याघ्र एव नरः नरव्याघ्रः, मेघ एव श्यामः मेघश्यामः, विद्या एव धनम विद्याधनम, प्रगतः आचार्यः प्राचार्यः, शोभना कन्या सुकन्या.
द्विगु.
संख्यावाचक पदांशी समास झाल्यास तो द्विगु तत्पुरुष समास मानला जातो व संख्यावाचक शब्दाला पूर्वनिपात होतो. हा समास नेहमी एकवचनी असतो.
उदाहरणार्थ, नवाना रात्रीणा समाहारः नवरात्रम, अष्टानाम अध्यायाना समाहारः अष्टाध्यायी. उपपद तत्पुरुष. पाणिनीच्या सूत्रांनुसार उपपदसंज्ञक पदांचा समर्थ शब्दांशी तत्पुरुष समास होतो. हे नित्यसमास असतात, म्हणजे त्यांचे स्वपद विग्रह होत नाहीत. या समासातील दुसरे पद कृदंत किंवा धातुसाधित असते, त्याचा स्वतंत्रपणे वाक्यात उपयोग होऊ शकत नाही. उदाहरणार्थ, कुंभ करोती कंभकारः. येथे कुंभ करोती हा विग्रह नसून अर्थबोध करून देणारे वाक्य आहे. याचप्रमाणे शास्त्र जानाति शास्त्रज्ञ, पंकात जायते पंकजम हे सुद्धा उपपद तत्पुरुष समास आहेत. ग्रंथकार, पांथस्थ, गृहस्थ ही सुद्धा काही उदाहरणे आहेत.
विभक्ती तत्पुरुष.
त्या त्या कारकांच्या संबंधानुसार द्वितीया ते सप्तमी या विभक्तींतील शब्दांबरोबर होणाऱ्या समासांना विभक्ती तत्पुरुष असे म्हटले जाते. समास होत असताना जो विभक्ती लोप पावतो किंवा विग्रह करताना ज्या विभक्तीचा उपयोग करावा लागतो त्या विभक्तीचे नाव त्या विभक्ती तत्पुरुष समासास देण्यात येते. उदाहरणार्थ, कष्टश्रितः कष्टश्रितः, भूम्यगतः भूमिगतः, दैवेन रक्षितः दैवरक्षितः, कुंडलाय हिरण्यम कुंडलहिरण्यम, काकाय बलिः काकबलिः, सर्पात भयम सर्पभयम, ऋणात मुक्तः ऋणमुक्तः, राजनः पुरुषः राजपुरुषः, कलाय निपुणः कलानिपुणः. नन तत्पुरुष नकारार्थी अव्यय पूर्वपदी असून त्याचा समर्थ पदाशी समास झाल्यास तो नन तत्पुरुष समास होतो. उदाहरणार्थ, पूर्णविराम, न भयम अभयम, न आदरः अनादरः. नन तत्पुरुष समास ही विशेष संज्ञा अलीकडच्या काळात.